नाच म्हटला की त्याला वयाचं बं काही बंधन नसतंच. ज्यांचं मन तरुण असतं अशा वयस्कर लोकांनाही कधीकधी नाचण्याचा मोह आवरता येत नाही. मनाने तरुण असणाऱ्या अशा वयस्कर काकांचा व्हिडिओ सोशल मीडियावर धुमाकूळ घालतो आहे. मित्रांनो, काय तो व्हिडिओ बघण्याकरता चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. एका पार्टीत नागिन गाण्यावर नाचणाऱ्या एका महिलेचे ठुमके पाहून दोन काकांना स्वतः रोखता आलं नाही. ते दोघंही पुढे आले आणि त्यांनी या पार्टीत चक्क सापाचा अवतार घेऊन ज्या स्टेप्स मारल्या त्या आता कमालीच्या व्हायरल झाल्यात. मित्रांनो, व्हायरल व्हिडिओमध्ये एका काकांनी नागाची पुंगी वाजवण्याचा अभिनय करत डान्स करण्याचा प्रयत्न केल्याचं तुम्ही पाहू शकताय. मैं तेरी नागिन तू मेरा सवेरा या गाण्यावर थिरकताना सुरुवातीला एक सुंदर मुलगी दिसत आहे, पण नंतर आलेल्या दुसऱ्या काकांनी तर चक्क सापासारखं अंग वळवण्याचा प्रयत्न केला आणि जमिनीवरच सापासारखे लोळलेही. या तिघांनी मिळून केलेला हा डान्स पाहून उपस्थितांना हसूही रोखता आला नाही. सगळ्यांनीच मिळून या हटके डान्सचा आनंद घेतला आहे. या पार्टीत असलेल्या एका व्यक्तीनं हा व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केला आणि नंतर सोशल मीडियावर अपलोड केला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच धुमाकूळ घालत असून एक हसीना दो दिवाने बहुत प्यारे और मस्ताने असं कॅप्शन देत हा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे. आतापर्यंत एक हजार चारशेपेक्षा जास्त लोकांना हा व्हिडिओ भावला आहे, तर शंभरपेक्षा जास्त युजरनी या व्हिडिओवर रिप्लाय केला आहे. मित्रांनो, एका युजरनं म्हटलं आहे, हे खरी नागिन आणि सपेऱ्याचा डान्स आहे. तर एका युजरनं म्हटलं आहे, मी आतापर्यंत बघितलेला सर्वात सुंदर नागिन डान्स आहे. तर एका युजरनं म्हटलं आहे, हे आधुनिक जमान्यातील नाग आणि सवेराचा डान्स आहे. मित्रांनो, अशा भरभरून कमेंट्स या व्हिडिओवरती येत आहेत. आपले काही प्रतिक्रिया असतील तर आपणही कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि